नमस्कार, मी Nitin Gavali, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला.
मी येतोय तुमच्या सर्वांच्या भेटीला. जय महाराष्ट्र गणेश मंडळ, मनीमाजरा, चंडीगड यांच्या वतीनं 31व्या वर्षानिमित्त आयोजित केलेल्या समस्त माता भगिनींचा आवडता खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता मनसादेवी रोड, विश्वकर्मा मंदिर, चंडीगड येथे. तर मग मी येतोय, तुम्हीही नक्की या. धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षिसं जिंकूया आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊया. मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्याबद्दल आयोजकांचे तसेच आपल्या सर्व गालाई बांधवांचे मनापासून आभार. धन्यवाद.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजना.